कोल्हापूर जिल्हा हा एक ऊस उत्पादक जिल्हा आहे. बदलत्या जीवनशैलीनुसार शेतीमध्ये देखील बदल करत अनेक शेतकरी आपल्या शेतातून विक्रमी उत्पन्न मिळवतात. त्यापैकीच एक आहेत कोल्हापूरचे प्रगतशील शेतकरी शंकर पाटील. योग्य पद्धतीनं मशागत करून त्यांनी तब्बल पन्नास ते पंचावन्न पेरांचा ऊस आपल्या शेतात पिकवला. इतकंच नाही तर योग्य पद्धतीच्या मशागतीमुळं, खतांच्या आणि पाण्याच्या योग्य नियोजनामुळंच त्यांना एकरी एकशे वीस टन उत्पादनाची हमी मिळाली आहे. शंकर पाटील हे कोल्हापूरच्या हातकणंगले तालुक्यातील लाटवडे गावाचे शेतकरी आणि उद्योजक आहेत. प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक असून देखील पाटील यांना पहिल्यापासूनच शेतीची आवड आहे. त्यामुळंच प्रयोगशील शेती करून आजवर त्यांनी त्यांच्या पेठवडगाव येथील शेतात द्राक्ष, केळी, पपई यांचं उत्तम उत्पादन मिळवलं आहे. खरं तर आधुनिक पद्धतीनं शेती करून विक्रमी उत्पादन घेण्याचं त्यांनी ठरवलं होतं. त्यामुळंच पाटील यांनी जुलै दोन हजार तेवीस मध्ये को शहाऐंशी झिरो बत्तीस या जातीच्या दोन डोळ्यांच्या ऊसाच्या कांडीची लावण केली होती. पुढे ऊसाच्या वाढीसाठी उत्तम नियोजन करून त्यांनी पन्नास ते पंचावन्न पेराचा वजनदार आणि लांबलचक ऊस पिकवलाय.
मी शहाऐंशी झिरो बत्तीस जातीचा ऊस जुलै तेवीसमध्ये लावला आणि त्याची चांगल्या प्रकारे वाढ होऊन आता त्याला जवळजवळ पन्नास ते एक्कावन्न पिरी आलेल्या आहेत आणि त्याचं वजन अंदाजे एका ऊसाचं तीन किलोपेक्षा जास्त आहे. एका एकरामध्ये चाळीस हजार ऊस धरले सरासरी तर जवळजवळ एकशे वीस टन हे माझं इथं उत्पन्न निश्चित तऱ्हेने होणार आहे. ह्यासाठी आम्ही शहाऐंशी झिरो बत्तीस ही जात निवडली. त्यासाठी चार फुटाची आम्ही सरी केली आणि त्याला सुरुवातीपासूनच आम्ही मायक्रोन्युट्रिएंटबरोबर रासायनिक खतं, त्याला संजीवकं आणि जीवामृतचा विशेष करून आम्ही त्याच्यासाठी उपयोग केला आणि ह्या जीवामृतच्या त्याचा रिझल्ट म्हणून अतिशय चांगल्या प्रकारे ऊसाची वाढ पण झाली आणि त्याची जाडीही वाढली. त्यामुळं त्याच्यावर आम्ही हे संजीवकं आणि जीवामृत स्प्रे करण्याबरोबर जमिनीतूनही देत होतो आणि ठिबक सिंचन सगळं असल्यामुळं ठिबकमधूनही आम्ही त्याचं रासायनिक खतं सगळे सोडत होतो. त्यामुळे ही चांगली वाढ झाली आणि उत्कृष्ट प्रकारे हा ऊस आलेला आहे.
जाड आणि जास्त पेर असल्यामुळं हा ऊस तीन ते चार ठिकाणी तोडूनच त्याची मोळी बांधावी लागते. आपल्या योग्यही नियोजनामुळेच शंकर पाटील यांनी प्रति गुंठा तीन टन उत्पादन मिळवलंय. तर एकरी एकशे वीस टन याप्रमाणे तीन एकरात तब्बल तीनशे साठ टन इतकं विक्रमी उत्पादन पाटील यांनी शेती तज्ज्ञ सचिन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली घेतलंय.
तर सरळ सदर ऊस हा पन्नास ते पंचावन्न कांडीवरती आत्ता आहे. ऊस तोडणी चालू आहे. या प्लॉटला गेल्या वर्षी दोन हजार तेवीसमध्ये उभी आडवी नांगरट करून साधारणतः रासायनिक खताचा बेसल डोस देण्यात आला. साडेचार फुटाची सरी सोडून रासायनिक खताचा डोस देण्यात आला. डोस दिल्यानंतरनं लागण दोन डोळ्याची टिपरी ह्या पद्धतीने लागण करून घेण्यात आली. लागण केल्यानंतर साधारणतः आठव्या दिवशी एक आळवणी दिली. आळवणी दिल्यानंतरनं साधारणतः पंचवीस ते तीस दिवसाच्या अंतराने रासायनिक खताचा परत एक डोस देण्यात आला फुटव्यासाठी, फुटव्याच्या अवस्थेत. तो डोस दिल्यानंतरनं साधारणतः पंधरा दिवसाच्या अंतराने जीवामृत सोडले. जीवामृत सोडल्यामुळे ऊसाची झपाट्याने चांगली वाढ झाली. वाढ झाल्यामुळं साधारणतः नव्वद दिवसाच्या दरम्यान ऊसाची भरणी केली. नव्वद दिवसाच्या ऊसा भरणी केल्यानंतरनं पंधरा दिवसाच्या अंतराने परत जीवामृत सोडण्यात आले. ते जीवामृत सोडल्यानंतर ऊसाची चांगली ग्रोथ मिळाल्यानंतरनं एकरी साधारणतः बेचाळीस हजार ऊस संख्या राहील अशी मेंटेन करण्यात आली. आज रोजी हा ऊस पावसाळी डोस एक देण्यात आला. आज रोजी हा ऊस कारखान्याला तोडणीसाठी चालू आहे. पन्नास ते पंचावन्न कांडी सरासरी झालेली आहे. याचा आम्हाला एकरी सर्वसाधारण एकशे वीस टनांप्रमाणे अवरेज आत्ता सध्या तरी अपेक्षित चालू आहे.
दरम्यान सध्याच्या बदलत्या हवामानामुळं ऊस शेती लाभदायक नाही असं सांगणाऱ्या शेतकऱ्यांना उद्योजक आणि शेतकरी शंकर पाटील यांनी चुकीचं ठरवलंय. योग्य पद्धतीनं केलेली शेती नक्कीच आर्थिकदृष्ट्या फायदेशीर ठरते हेच शंकर पाटील यांनी सिद्ध करून दाखवलंय. महासत्ता लाईव्हसाठी साई प्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर. अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.